नमस्कार मित्रांनो, माझे नाव मीरा आणि कुक विथ मीरामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला फक्त 7 मिनिटात साबुदाणा न भिजवता अशी झटपट बनणारी खुशखुशीत थालीपीठ बनवून दाखवणार आहे की जे खायला इतकी चविष्ट कुरकुरीत लागतात की तुम्ही याची चव कधीच विसरणार नाही. तर चला वेळ न घालवता पटकन थालीपीठ बनवूया. त्यासाठी मी इथे अर्धा कप कच्चा साबुदाणा घेतला आहे, याला भाजायची गरज नाही. तर चला सर्वात आधी आपण याला ग्राइंड करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक मिक्सी जार घेतला आहे, त्यामध्ये हा साबुदाणा घालून याला ग्राइंड करून घेऊया. खूप जास्त बारीक ग्राइंड करायचं नाही. तर पहा, आपण साबुदाण्याला असं जाडसर ग्राइंड करून घेतला आहे. तर याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता यात अर्धा कप पाणी घालायचं. ज्या कपाने आपण साबुदाणा घेतला होता ना त्याच कपाने अर्धा कप पाणी टाकायचं आणि 10 मिनिटं रेस्ट होऊ द्यायचे, जेणेकरून साबुदाणा छान फुलून येईल. पहा, 10 मिनिटं झालेली आहे आणि साबुदाण्याने पूर्ण पाणी सोक करून घेतलं आहे. आता यात घालूया 1 वाटी मीडियम साईजचं कच्चं बटाटं, ज्याला मी किसून घेतलेलं आहे. आता इथे बटाटेच घातले पाहिजे असं काही नाही, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कंद किंवा उपवासाचा लाल भोपळा पण टाकला तरी चालेल. आता यामध्ये घालूया 1 चमचा हिरव्या मिरच्याचा ठेचा, जिरं. जिरं घालणं बिलकुल ऑप्शनल आहे, उपवासाला काही जण जिरं खात नाही, नाही टाकलं तरी चालेल. 1 चमचा क्रश केलेला अद्रक आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, हे पण ऑप्शनल आहे. आणि 1/4 कप शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार सेंधी मीठ. आता सगळ्या साहित्यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पहा, आपण याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतला आहे. आपलं मिश्रण थोडंसं कोरडं आहे, तर आपण यात 2 ते 3 चमचे पाणी टाकून चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. खरंच मित्रांनो, हे थालीपीठ खूप लवकर बनवून तयार होते आणि खायलाही खूपच चविष्ट लागते. तर पहा, सगळे साहित्य एकजीव झालेले आहे, खूप छान सुगंध येत आहे. तर चला पटकन आपण गरमागरम थालीपीठ बनवूया. त्यासाठी मी गॅसवर गरम करण्यासाठी एक पॅन ठेवला आहे. तर पॅनला थोडंसं तूप लावून ग्रीस करून घेऊया. वाटल्यास तर तुम्ही तेल पण लावू शकतात. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे आणि पळीने हे मिश्रण यात घालूया आणि चांगल्या प्रकारे असं गोल करून घ्या. तुम्हाला हे कितपत जाड सैल पाहिजे त्यानुसार तुम्ही करू शकतात आणि असं गोल आकार द्यायचा आहे. आता ह्याला अजिबात टच करायचं नाही आणि लीड लावून 2 ते 3 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर छान खरपूस भाजून घेऊया.
तर पहा, 3 मिनिटं झालेली आहे. आपण याला चांगलं खरपूस भाजून घेतलं आहे. तर याच्यावर थोडंसं तूप लावूया आणि याला असे हळूवार परतून घेऊया. वाव, पहा किती छान सुरेख रंग आलेला आहे. तर याला खालच्या बाजूने ही लीड लावून छान खरपूस भाजून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता, पहा आपण दोन्ही साईडने थालीपीठला छान खरपूस भाजून घेतला आहे. खूप छान रंगही आलेला आहे. तर याला एका प्लेटीत काढून घेऊया. हे थालीपीठ खूप लवकर बनून तयार होतात आणि खायला खूप खुशखुशीत लागतात. तर याच पद्धतीने आपण सगळे थालीपीठ बनवून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला उपवास असेल, जर तुम्ही साबुदाणा भिजवायचा विसरलात असेल तर हे झटपट बनणारे थालीपीठ बनवून पहा, तुम्हाला खूप आवडेल आणि खायला खूप खुसखुशीत चटपटीत लागतात. तर पहा, याप्रमाणे आपण सगळे थालीपीठ बनवून रेडी केले आहे. पहा याचं टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आलेली आहे. तर चला मी तुम्हाला याचा क्रिस्प दाखवते. पहा, ऐकलत ना तुम्ही, ऐकलं ना की किती क्रिस्पी कुरकुरीत बनला आहे. तर चला आपण गरमागरम थालीपीठ सर्व करूया. वाटलंच तर तुम्ही हे थालीपीठ दह्यासोबत किंवा हिरवी चटणीसोबतही खाऊ शकता, खूप चविष्ट लागतात. तर मित्रांनो, तुम्ही हे झटपट बनणारे थालीपीठ एकदा तरी बनवून पहा, तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.